सध्या बॉलिवूडसह मराठी सिनेसृष्टीमध्ये छावा या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. छावाचा ट्रेलर आल्यापासून या चित्रपटाबद्दल बरीच उत्सुकता वाढली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक laxman utekar यांच्या कामाचं सुद्धा कौतुक होताना दिसतंय. 14 फेब्रुवारी 2025ला रिलीज होणारा छावा चित्रपट तुम्ही बघालच, पण laxman utekar यांनी दिग्दर्शित केलेले मराठी चित्रपट तुम्ही पाहिलेत का? बॉलिवूडमध्ये आधी सिनेमॅटोग्राफर असलेले laxman utekar यांनी टपाल आणि लालबागची राणी या दोन मराठी चित्रपटांचं दिग्दर्शन केलंय. 2014मध्ये त्यांनी टपाल हा पहिला मराठी चित्रपट दिग्दर्शित केला. टपालची गोष्ट एका छोट्या गावात घडते. 10-12 वर्षाचा रंग्या उन्हाळ मुलगा, त्याचं गावातल्याच पाटलाच्या धाकट्या मुलीवर कुकीवर प्रेम होतं. छोट्या मोठ्या गोष्टीतून तिला इम्प्रेस करायचा तो पूर्ण प्रयत्न सुरू करतो. त्यावेळी गावामध्ये फोन, टीव्ही असं काहीही नसतं. बाहेरच्या जगामध्ये जे घडतं ते गावकऱ्यांना टपालमधनंच कळतं. मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी रंग्या एकदा कुकीला पत्र लिहितो आणि पोस्ट पेटीमध्ये ते पत्र टाकतो आणि तिथेच एक लफडं होतं. परिस्थिती इतकी टोकाला जाते की लिहिलेलं पत्र काही करून कुकीला मिळता कामा नये असं रंग्याला वाटत असतं. आणि हीच कथा laxman utekar यांनी टपाल या चित्रपटामध्ये दाखवली आहे. 2014 साली आलेल्या या चित्रपटाचं खूप कौतुक झालं. त्यानंतर त्यांनी 2016मध्ये लालबागची राणी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. लालबागची राणी या चित्रपटाची कथा laxman utekar यांना डॉन 2 या चित्रपटाच्या वेळी सापडली आहे. लालबागमध्ये डॉन 2 मधल्या गाण्याचं शूटिंग सुरू असताना त्यांना ही कथा सापडली. तेव्हा लालबागच्या राजाचं विसर्जन सोहळा चालू होता. तिथे खूपच गोंधळ झाला. त्या गोंधळात laxman utekar यांना आपल्या मुलीला शोधणारे आणि काहीसे रडवेले झालेले आईबाबा दिसले. फुगे हातामध्ये असलेली मुलगी कुठे दिसली का असं ते सगळ्यांना विचारत होते. आणि याच एका प्रसंगातून चित्रपटाची कल्पना त्यांना सुचली. लालबागची राणी या चित्रपटामध्ये सुद्धा अशीच हरवलेली मुलगी आहे. तिच्या प्रवासात तिला भेटणाऱ्या व्यक्ती आणि तिच्या निरागसपणाचा त्यांच्यावर झालेला परिणाम आणि त्या मुलीच्या नजरेतून दिसणारी मुंबई प्रेक्षकांना या चित्रपटामध्ये पाहायला मिळतेय. अभिनेत्री वीणा जामकर या चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिकेमध्ये होती. तिच्या कामाचं आणि या चित्रपटाचं खूपच कौतुक झालं होतं. याचबरोबर laxman utekar यांनी अनेक गाजलेल्या हिंदी सिनेमांसाठी सिनेमॅटोग्राफी केली आहे. याचबरोबर मिमी, लुकाछुपी, जरा हटके जरा बचके यांसारख्या हिंदी चित्रपटांचं दिग्दर्शन सुद्धा केलंय. तर laxman utekar यांनी दिग्दर्शित केलेले मराठी चित्रपट तुम्ही पाहिलेत का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.